गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
तर आज काय काय आज मकर संक्रांत है ना? तर तुम्हाला आज मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून है ना?
परिवार.
परिवारांकडून.
बघा माझी मेहंदी.
तर चिवला रात्रीशी मेहंदी काढली बघा मी. रंगली नाही एवढी तिची. माझी बघा कशी रंगली. <laughs> तर मी
साखरचं.
नाही. तर चला, आता कोणाकोणाची तयारी चालू आहे स्वयंपाक बनवायची, तर मी पण स्वयंपाक बनवून घेते आता, कारण उशीर लागतो बघा आवरायला, साडी वगैरे घालायला. आणि चिवला पण आज साडी घालायची, त्याच्याने आज लवकर स्वयंपाकाला लागले. तर
पतंग टाकून देईल.
आ?
माझी पतंग टाकून देईल. मित्रांनो, बघा मी
तर चिवनी काल पतंग बनवले.
स्कूलमध्ये बघा ऍक्टिव्हिटी बनवली आहे बघा.
होय.
हा.
तर चला, आता पटकन मी स्वयंपाक करून घेणार आहे. तर माझं इथं डाळ पण शिजून झाले बघा आणि याच्यात भात पण करून रेडी आहे हे बघा. आणि इथं मी मसाला पण करून घेतलाय, असा मसाला पण बनवून घेतलाय मी आमटी करण्यासाठी. तर माझी डाळ रेडी आहे, मसाला पण रेडी आणि इथं देवपूजा पण करून घेतली मी सकाळीच. बघा, देवपूजा पण झाली आहे माझी सकाळीच आणि इथं खण वगैरे आणून ठेवलेलं आहे. आता माझं सगळं रेडी आहे बघा, फक्त मला पीठ मळायचं आहे आणि गुळ आणायला गेलेत ना, त्याच्यामुळं थांबले आणि आमटीला फोडणी द्यायची राहिले. तर आधी मी स्वयंपाक करणार आहे, नंतर मग बाकीचे कामं राहिलेली करणार आहे, कारण आवरायला वेळ जातो ना, त्याच्यामुळं आधी म्हटलं स्वयंपाक करून घ्या, मग कपडे, भांडी आणि फरशी पुसून घेणार आणि मग चिवला रेडी करणार आणि मग मी रेडी. असं पण 3 वाजता आहे वांतेच असं बोलतात आणि आज एकादस असल्यामुळं देवाला काय नैवेद्य वगैरे दाखवायचं नाही आहे, तर मी नैवेद्य उद्या दाखवणार आहे. तर चला, मी घेते आता. तर बघा, माझी दुसरी पोळी कशी फुगले टमटम. आ तर मी पलटी केली. आय पडली खाली, थांबा. आणि इकडे चालले भज्याची तयारी आहे. चिरून दिलेत मला कांदा आणि आमचं सगळं रेडी बघा. तर पुरण हे सगळं करून घेतले आणि पोळ्या पण आता माझ्या अर्ध्या निम्या होत आल्यात. त्याच्यात भात आमटी केली. चिव अशी रेडी झाले बघा, अशी साडी घातली तिने, हे बघा अशी. आणि असा मेकअप केलाय तिने आणि मी असा साबू चोडा पाडलाय तिचा.
आणि हे बघा चुडा.
आंबाडा.
आंबा.
आंबाडा पाडलाय मी तिचा. आंबाडा.
माझे मोठे केस नाही तरी पण मम्मीने कसं तर पाडलं.
आणि हे असे रेडी झालेत.
काहीच नाही मेकअप केला जरा पावडर.
अरे, तर काहीतरी लागलंय वाटतं. आणि सगळं काम वगैरे आवरलं मी आणि ते ताट पण रेडी केलंय आणि त्या देवाला पण मी ओवसून घेतले बघा.
देवाला ओपसायचं यार.
ते असं. आणि मी कशी रेडी झाले, मला कोण दाखव.